श्री विश्वकर्मा जयंती नांदगाव खंडेश्वर येथे उत्साहात संपन्न. लोहार सुतार फाउंडेशनच्या वतीने आयोजन. लोहार सुतार फाउंडेशन व इतर बलुतेदारांच्या वतीने मुंगसाजी मार्केट श्री विश्वकर्मा जयंती येथे उत्साहात संपन्न झाली. श्री विश्वकर्मा यांची ओळख देवाचे आर्किटेक्ट्स म्हणजे वास्तुकला तज्ज्ञ म्हणून केली जाते. सुतारकाम, लोहारकाम, बांधकाम, शिल्पकला, सोनेकाम करणाऱ्या व्यक्तींसाठी श्री विश्वकर्मा जयंती महत्त्वाची मानली जाते. यांचे जयंतीचे औचित्य साधत व 12 बलुतेदार यांना सरकारच्या विविध योजनेची माहिती मिळावी याकरिता उद्योगग्राम अधिकारी तथा विश्वकर्मा योजना मार्गदर्शक भूषण दहीकर यांनी पारंपरिक कारागिरांना सरकारच्या योजनेची सखोल माहिती दिली. पारंपरिक कारागिरांना विश्वकर्मा योजनेचा लाभ घ्यावा असे सुद्धा त्यांनी सांगितले. लोहार सुतार कारागीर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या या श्री विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाच्या वतीने तुम्हा सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि हार्दिक शुभेच्छा देतो. ग्रामीण भागात विखुरलेल्या कारागिरांना एकत्रित करण्याचं कार्य महाराष्ट्र राज्याचा जो हेतू होता, जो उद्देश होता, तो हाच होता की जो ग्रामीण भागातले जे कारागीर आहेत त्या कारागीर लोकांना एकत्रितपणे आणून कशा पद्धतीने त्यांच्या जीवनशैलीमध्ये बदल घडवून आणू शकतो या उदात्त हेतून या मंडळाची स्थापना झाली होती. बलुतेदार ग्रामीण कारागीर सहकारी संस्थेची स्थापनासुद्धा या मंडळाच्या अखत्यारीतमध्ये सन 1972 सालापासून सुरू झाली होती. आणि या बलुतेदार ग्रामीण कारागीर सहकारी संस्था या महाराष्ट्रामध्ये जवळपास 311 तालुक्यामध्ये आजही कार्यान्वित आहे. परंतु मागील काही सत्रामध्ये त्या ज्या योजना ज्या शासनाने राबवल्या होत्या त्या योजनाची अंमलबजावणी योग्य पद्धतीने न झाल्यामुळे किंवा ज्या लाभार्थ्यांनी त्या योजनेअंतर्गत कंपोजिट कर्ज योजनेअंतर्गत जे कर्ज घेतलेले होते त्या कर्जाची परतफेड त्यांनी योग्य पद्धतीने न केल्यामुळं त्या संस्था डबघाई झाल्या आणि डबघाई झाल्यामुळं पर्यायाने त्या संस्था शासन स्तरावर अपुऱ्या कर्मचारी अभावी म्हणा किंवा मग ते घर कुटुंब चालवण्यासाठी तो त्या व्यक्तीला सुतारच्या माध्यमातून त्याला घरचं काम करून देत होता आणि त्याच्या बदल्यामध्ये तो ते किराणा माल घेत होता. लोहार व्यक्ती असेल तर लोहार व्यक्ती तो त्याचं काम करत होता आणि त्याच्या बदल्यात त्याला जे वस्तू पाहिजे होती त्या समोरच्या व्यक्तीकडून घेत होता. भविष्यामध्ये पुढे मग वस्तू चलन निर्माण झाले. मग चलन निर्माण झाल्याच्या नंतर मग ते सगळं पैशाच्या स्वरूपात आलं. तर माझं म्हणणं एवढंच आहे की बा त्या पारंपरिक पद्धतीतून तुम्ही तो पकडा जोपर्यंत बाहेर काढणार नाही. पारंपरिक तर आपण आहोत, पण पारंपरिक असताना सुद्धा विज्ञानाची आणि अत्याधुनिक उपकरणाची जोड आपण या शासकीय योजनेच्या माध्यमातून अर्थपुरवठा मिळाल्याच्या नंतर कशा पद्धतीने चांगलं हँडल करू शकू याची जिद्द तुम्ही तयार करा आणि त्याच अनुषंगाने मंडळाच्या ज्या योजना आहेत, जे पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, या दोन योजनेच्या माध्यमातून तुम्ही जर तुमच्या व्यवसायाला जर दिशा दिली तर नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यश संपादन करू शकाल आणि पर्यायाने त्याच माध्यमातून तुम्ही समाजामध्ये एक मानाचं स्थानसुद्धा निर्माण करू शकाल. तर मुख्यमंत्री रोजगार योजना ही केंद्र सरकार पुरस्कृत आहे. ही सन 2008 सालापासून या योजनेचं काम सुरू झालेलं आहे आणि ती अजूनही कंटिन्यू सुरू आहे. सन 2019 पासून आदरणीय श्री हर्षदीप कांबळे सर यांच्या अथक प्रयत्नांनी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही सुद्धा सुरू झालेली आहे. या योजनेच्या अंतर्गत सुद्धा तुम्ही विविध उद्योजक आहेत, जसे ती महिला उपस्थित आहे, महिलांसाठी समजा ब्युटी पार्लर आहे, शिवणकाम आहे, पापड उद्योग आहे, शेवळ्या उद्योग आहे, दुग्धजन्य उत्पादने आहे, गृहउद्योग आहे, मसाला उद्योग आहे, हळद, मिरची, मसाले, धने, जिरं पावडर पॅकिंग करून विक्री करणे, याचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. पुरुषांसाठी आहे, नवयुवक आहे, तरुण आहे, तुमच्या वडिलांचे जे पारंपरिक उद्योग आहेत त्या उद्योगाला तुम्ही मॉडिफाईड पद्धतीने जरी ते व्यवसाय हाताळला तरी मला वाटते तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यश संपादन केलं. कारण त्या पारंपरिक पद्धतीतून तुम्ही जोपर्यंत बाहेर निघणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते खऱ्या अर्थाने तुम्हाला नवीन नवीन उपकरणाची माहितीच मिळणार नाही. तर आमच्या पण सुद्धा मान्यताप्राप्त संस्था आहेत आणि त्या अंतर्गत सुद्धा आम्ही लाभार्थ्यांना
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.